नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल, प्रकाश रोडकर मुख्य संपादक. भोकरदन उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर उपोषण आपण लावलेलं आहे आणि ह्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय भोकरदन काथारकर मॅडम आणि त्यांचे काही सहकारी हे माझ्याकडून येऊन गेले 2-3 वेळेस, परंतु जशी त्यांची भूमिका पाहिजे होती तशी भूमिका आढळून आलेली नाही. आणि ज्या वेळेला आदिनाथ हॉस्पिटल त्यांनी पंचनामा केला तर त्या पंचनाम्यामध्ये बॉम्बे नर्सिंग होम ॲक्टप्रमाणे ती कारवाई त्यांनी करायला पाहिजे होती, परंतु तसे काही घडले नाही. आणि ते लायसनही त्यांचं रेनो नाही आणि लायसन रेनो नाही म्हणून यांनी काय केलं, त्यांच्या अहवालामध्ये जालन्याला जेव्हा त्यांनी अहवाल पाठवला तर त्या अहवालामध्ये होय या नाही असे त्यांनी दोन प्रश्न वापरले. हे वैद्यकीय अधीक्षक असल्या कारणाने यांनी ते सरळ यांना ती भूमिका होती, कारण त्यांना वरचा आदेश होता हे दवाखाने हॉस्पिटल चेक करा. यांनी ते चेक केले आणि चेक करून त्यांनी चुकीचा अहवाल पाठवल्यामुळे त्यांनी काय केलं, डॉक्टर राजेंद्र पाटील जिल्हा शल्यचिकित्सक रुग्णालय जालना यांनी आदिनाथ हॉस्पिटलची OPD चालू करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. आता परवानगी अशी दिलेली आहे, खरं म्हणजे परवानगी देण्याचं कारणच नाही का यांनी परवानगी द्यायलाच पाहिजे त्यांना, असं काही काही स्पष्टीकरण नाही आहे. मुळात म्हणजे ती जी जागा आहे, जो जो एरिया आहे हा कमर्शियल नाही, कमर्शियल, आणि त्या एरियामध्ये ते हॉस्पिटल चालत नाही, कारण ते हॉस्पिटल चालवण्यासाठी तुम्हाला नगर परिषदेची NOC लागते. ती NOC त्या ठिकाणी नाही आहे. ज्या ठिकाणी हॉस्पिटलचे दरवाजा आहे आता सध्याला, तो दरवाजा या इकडे करता येत नाही, कारण तिथं नगर परिषदेची ओपन स्पेसची जागा आहे आणि त्या ओपन स्पेसच्या जागेसाठी तिथं त्यांनी ती पार्किंग म्हणून ती जागा केलेली आहे. मग या ठिकाणीसुद्धा तो अहवालसुद्धा त्या मॅडमनी हा मुद्दासुद्धा त्यात घेतलेला नाही आहे. आणि आतमध्ये यांनी जर आता OPD समजा चालू करायला परमिशन दिलेलं आहे तर या OPDमध्ये त्यांनी सलाईन लावू शकत नाही, ते इंजेक्शन देऊ शकत नाही. पण तिथं आता सध्यासुद्धा तिथं पेशंट ॲडमिट असतात, तिथं सलाईन चालू असते. मी माझ्या आत्ता तुम्हाला 10 मिनटापूर्वी लगेच याच्यामध्ये व्हिडिओसुद्धा मी देऊ शकतो तिथल्या हॉस्पिटलचा, का तिथे पेशंट ॲडमिट आहे किंवा नाही.
आणि त्यांनी आता मागणी केली, या मॅडमनी पंचनामा केल्यानंतर त्यांनी मागणी केली, बुवा आम्ही रिन्युअल करतो आहे. तर मला एक म्हणायचं आहे की माझी तक्रार 5/9/2024ची आहे आणि त्याच्यानंतर ते रिन्युअलसाठी धावपळ करतात. म्हणजे याचा अर्थ असा होतो का अधीक्षक काथारकर मॅडम ग्रामीण रुग्णालय भोकरदन यांनी आदिनाथ हॉस्पिटलच्या सोबत संगनमत करून, म्हणजेच पैशाचा व्यवहार करून, घेणं देणं करून त्यांनी हा चुकीचा अहवाल पाठवल्यामुळे त्यांनी ह्या OPD चालवण्यासाठी ही परवानगी दिलेली आहे. म्हणून माझं एक म्हणणं आहे का तात्काळ डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी स्वतः या ठिकाणी भेट देऊन ते हॉस्पिटल स्वतः त्यांनी चेक करावे, त्यांचे डॉक्युमेंट चेक करावे, त्यांनी नगर परिषदेचे डॉक्युमेंट मागवावे आणि नगर परिषदमध्ये जर समजा हे डॉक्युमेंट क्लिअर जर असतील तर हॉस्पिटल चालवण्यासाठी आमची काही हरकत नाही. परंतु नगर परिषदमध्ये कुठल्याही प्रकारची त्यांची NOC नाही, टॅक्ससुद्धा नाही. आपण जो म्हणतो आपण तिथं टॅक्स भरायचा आहे तर तो टॅक्ससुद्धा नाही. टॅक्स नाही तर नाही, पण बांधकाम परवानगीसुद्धा नाही. भोकरदन नगर परिषदची बांधकाम परवानगी द्यायला पाहिजे, तर ती परवानगीसुद्धा त्यांनी घेतलेली नाही. म्हणून हे हॉस्पिटल तात्काळ बंद झालं पाहिजे असं हे पाटील साहेबाला माझं एक आव्हान आहे. आणि या ठिकाणी तात्काळ त्यांनी येऊन त्या हॉस्पिटलचा पंचनामा करून तात्काळ ते हॉस्पिटल बंद केलं पाहिजे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.